एक देश एक निवडणूक विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिल्याची वृत्तसंस्थेची माहिती. उद्या आणि परवा लोकसभेत हजर राहण्याविषयी भाजपा आणि काँग्रेसचा पक्षादेश जारी. लोकसभा आणि राज्यसभेमध्ये सोरोस मुद्द्यावरून आजही गदारोळ. राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. रस्ते अपघातात जखमी झालेल्यांना रुग्णालयात दीड लाखापर्यंतचे उपचार रोख रक्कम न भरता मिळावेत यासाठी देशभरात लवकरच एक योजना आणली जाईल, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी. प्रार्थनास्थळ अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णव संदर्भातल्या याचिकेवर महिन्याभरात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्राला निर्देश. सुनावणी होईपर्यंत नवा खटला दाखल न करण्याच्याही सूचना. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेतली भेट. देशाच्या प्रगतीसाठी महाराष्ट्राला गतिशील ठेवण्यात सहकार्य करण्याची पंतप्रधानांची ग्वाही. परभणीची घटना दुर्दैवी, मात्र आरोपीला अटक झाल्यानंतरही होणारा हिंसाचार घटनाविरोधी असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांचं शांतता राखण्याचं आवाहन. छत्तीसगडच्या अबुजमाड जंगलात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये जोरदार चकमक सुरू, सात नक्षलवाद्यांचा खात्मा. आणि सिंगापूर इथे सुरू असलेल्या जागतिक बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेत आज चौदावी आणि अंतिम फेरी सुरू. भारताच्या डी गुकेशला सर्वात तरुण जगज्जेता होण्याची संधी.